स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिना संपून पाच ऑगस्टला श्रावण सोमवार सुरू होणार आहे. श्रावण सोमवार भगवान शिवशंकर यांना समर्पित असते. या दिवशी भगवान शिवशंकर याची पूजा केली जाते, विधी पूजा केली जाते व त्यांचे आशीर्वाद प्राप्त करून घेतले जातात. घरातील स्त्रिया व्यक्ती असेल हे सोमवारचे अगदी मनाभावासून व्रत उपासना आणि व्रताचे पालन सुद्धा करत असतात. त्याचबरोबर शिवशंकर लवकर प्रसन्न होणारे देवता म्हटले गेलेले आहेत. आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण करणारे देवता म्हटले जाते. श्रावण महिन्यापासून अनेक घरातील स्त्रिया ह्या सोमवारी व्रत करत असतात. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की या श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असतात. तर पहा, त्यांच्या सासरी या श्रावण महिन्यात येत असतात असं वास्तुशास्त्रात म्हटलं गेलेलं आहे. म्हणून या सोमवारच्या दिवशी श्रावण महिन्यात शिवशंकराची उपासना केली तर मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय सांगणार आहे. श्रावण सोमवार या दिवशी प्रत्येक श्रावण सोमवारी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. असा एक दिवा अशा ठिकाणी लावायचा आहे आणि रात्रीतून तुमचं नशीब चमकेल, आयुष्याचं सोनं व्हायला वेळ लागणार नाही. तुमच्या ज्या काही मनातील इच्छा आहे त्या लगेचच पूर्ण होतील. भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतील. असा हा एक उपाय आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, श्रावण महिना हा सर्व महिन्यातील पवित्र आणि श्रेष्ठ महिना म्हटला जातो. या महिन्यामध्ये जितकी सेवा आणि उपाय तुम्ही करत असाल तर श्रीहरी विष्णूसोबतच शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शिवशंकर यांची सेवा उपासना केल्याने निश्चितच याचं शंभर टक्के फळ तुम्हाला प्राप्त होत असते. भगवान शिवशंकर हे आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत व सर्व भोळे शंकर म्हणून ओळखले जाते. आणि आपल्या भागामध्ये जे भक्त सर्व मनाभावातून इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी भगवान शिवशंकराकडे जी इच्छा मागत असतात ती लगेचच पूर्ण करण्यासाठी शिवशंकर कधीच तुम्हाला नाराज करत नाहीत. म्हणून या श्रावण सोमवारमध्ये तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा आहे. चला तर जाणून घेऊयात.
तर पहा, श्रावण महिना चालू होणार आहे सोमवारी आणि सोमवारच्या दिवशी आषाढ महिना संपून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. म्हणून हा जो सोमवार आहे, हा दिवस आहे, हा अत्यंत शुभ आहे. अतिशय शुभ योगाने हा श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. दररोज श्रावण सोमवारी आपल्याला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा का लावावा? पहा, घरामध्ये खूप नकारात्मकता असते. आपण जे हातात काम घेत असतो ते पूर्ण होत नाही. मुलाला चांगली नोकरी लागत नाही. घरामध्ये जे वातावरण आहे ते बिघडलेलं आहे. भरपूर आजारी व्यक्ती पडलेले आहेत. कारण असा एक दिवा लावल्याने साक्षात भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्याचबरोबर घरामध्ये सुखशांती कायम टिकून राहते. घरामध्ये जे वातावरण आहे ते शुद्ध व्हायला लागते, पवित्र व्हायला लागते. घरामध्ये पती पत्नीमध्ये जे वाद आहे ते कमी व्हायला लागतात. हा उपाय केल्याने रात्रीतून तुमचं नशीब चमकेल आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर पहा, तुम्ही नोकरीसाठी भरपूर प्रयत्न करत आहात किंवा व्यवसाय जो टाकलेला आहे तो व्यवसाय चांगला चालत नाही किंवा शिक्षणामध्ये प्रगती होत नाही, घरामध्ये जास्तीत जास्त नातेसंबंध तुटलेले आहेत, नाते ठीक करण्यासाठी, व्यवस्थित करण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. भरपूर कर्जाचा डोंगर जो झालेला आहे तो कर्जाचा डोंगर कमी करण्यासाठी घरामध्ये पैसा, धनलक्ष्मी आणि माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरामध्ये वास करेल असा हा अत्यंत सोपा आणि सरळ उपाय आहे. हा उपाय करण्यासाठी तर पहा, आपल्याला जिथे शिवमंदिर आहे शिवमंदिरात जायचं आहे. शिवमंदिरात गेल्यानंतर जिथे बेलाचं झाड आहे तर त्या बेलाच्या झाडाजवळ आपल्याला सर्वात प्रथम जायचं आहे आणि तिथे मोहरीच्या तेलाचा आपल्याला दिवा लावायचा आहे. तर पहा, बेलाच्या झाडाखाली का दिवा लावावा? तर बेलाच्या झाडाखाली साक्षात श्रीहरी विष्णू त्याचबरोबर भगवान विष्णू यांचा सहवास असतो. असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रात की बेलाच्या झाडाने शिवशंकर लवकर प्रसन्न होत असतात. जर आपण बेलपत्र अर्पण केले तर शिवशंकर आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. कारण असं म्हटलं गेलेलं आहे की वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की समुद्र मंथनाच्या वेळी शिवशंकर यांनी विष प्राशन केले होते, तेव्हा शिवशंकर यांच्या घशामध्ये खूप जळजळ होत होते आणि बेलाच्या पानामध्ये विष गुणधर्म कमी करण्याचे गुणधर्म म्हटले गेलेले आहेत. बेलाच्या पानामध्ये विष निवारण करण्यासाठी अतिशय गुणधर्म म्हटले गेलेले आहेत आणि त्यांच्या डोक्यावर जे बेलाचं पान आहे ते ठेवले गेलेले आहेत. म्हणून अत्यंत उपयुक्त असं बेलाच्या पानाला महत्त्व दिलेलं आहे, जेणेकरून विषाचा जो प्रभाव आहे तो कमी होईल. आणि तेव्हापासून शिवशंकर यांना बेलाचे पान अर्पण केले जाते. तर पहा, वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे बेलपत्र हे शिवांच्या तीन डोळ्याचे प्रतीक म्हटले गेलेले आहेत.
तर पहा, आपण श्रावण महिन्यामध्ये शिवशंकर यांना एकशे आठ बेलपत्र, एकवीस बेलपत्र किंवा पाच बेलपत्र जर अर्पण करत असाल तर तुमच्या मनातील सर्व इच्छा ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होत असतात. कारण असं म्हटलं जातं वास्तुशास्त्रामध्ये, जेव्हा आपण शिवशंकर यांच्या शिवलिंगावर आपण बेलपत्र अर्पण करत असतो तर शिवशंकर आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत असतात. तर पहा, बेलपत्र अर्पण केले नाही तर ती पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून एक तरी बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावं असं म्हटलं गेलेलं आहे वास्तुशास्त्रामध्ये. बेलपत्र अर्पण न केल्याने आपले नकळत कळत झालेले जे पाप आहे ते नष्ट होत असतात आणि आपल्याला पापापासून मुक्तता सुद्धा मिळत असते. म्हणून आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दररोज संध्याकाळी असा एक दिवा तुपाचा लावू शकता किंवा मोहरीच्या तेलाचा लावू शकता किंवा तिळाच्या तेलाचा असा एक दिवा रोज संध्याकाळी आपल्याला लावायचा आहे. आणि त्यानंतर बेलाच्या झाडाखाली दिवा लावल्यानंतर पंचामृत अर्पण केल्यानंतर साखर अर्पण करायची आहे, जल अर्पण करायचं आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा व्यक्त करायच्या आहे. माझ्या जीवनामध्ये ज्या अडचणी आहे, कर्ज झालेलं आहे, मुलाला चांगली नोकरी लागत नसेल तर तुम्हाला बेलाच्या झाडाखाली तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. हा मंत्र म्हटल्यानंतर तुमच्या ज्या अडलेले कामं आहे किंवा कर्ज जे आहे किंवा भरपूर दिवसापासून तुम्ही मुलासाठी नोकरीसाठी प्रयत्न करत आहात, भरपूर पैसे भरलेले आहेत, तर नोकरीसाठी जी काही इच्छा तुम्ही मागत आहात, जे उपाय करत आहात त्या इच्छेचं शंभर टक्के फळ तुम्हाला प्राप्त होत असते. म्हणून हा एक उपाय तुम्ही श्रावण सोमवारी आवर्जून करून पहा, असा एक दिवा लावून पहा, तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत असतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.